आई-वडिलांनी अभ्यास करण्यास सांगितल्याने दोन शाळकरी भावंडांनी घरातून साडे अकरा हजार रुपये घेऊन पुण्याला जाण्याचा बेत आखला. त्यानुसार त्यांनी शनिवारी दुपारी तीन वाजता घरातून निघून गेले. रात्री साडे अकरा वाजता पोलिसांनी त्यांना आईवडिलांच्या स्वाधीन केले. विलास वय वर्ष अकरा व त्याचा भाऊ कैलास वय वर्ष आठ दोघे बेपत्ता झाल्याने एमआयडीसी वाळूज पोलीस ठाण्यात माहिती देण्यात आली होती.
या मुलांचे आईवडील जालना जिल्ह्यातील असून उदरनिर्वाहासाठी एमआयडीसी परिसरात आले होते. यांच्या कामामुळे मुलांकडे लक्ष देण्यास त्यांना वेळ मिळत नाही. गतवर्षी विलास यास आळंद येथे धार्मिक शिकवणीसाठी व संस्कार वर्गात दाखल केले होते. त्याने तेथे शिक्षण तर घेतले नाही, फक्त तो पुणे शहरात फिरत असे. अखेर त्यास आई-वडिलांनी परत घेऊन आले. येथील शाळेत घातले. आई-वडिलांनी कामावरून थकून आल्यावर अभ्यास केला की नाही, शाळेत गेला होतास का, असे विचारता ते मुलांना आवडले नसे. घरातून पैसे घेऊन पळ काढल्यानंतर नवीन जॅकेट, खेळण्याच्या दोन बांगड्या दोघांनी घेतल्या. एक बॅगदेखील घेतली. घरमालक, कुटुंबीय व पोलीस त्यांना शोधत होते. ते त्यांना दिसले. ते लपून बसले. नवे जॅकेट घातल्यामुळे कोणाच्या नजरेसही ते पडले नसावेत. रात्री दोघेही भाऊ परिसरात लपून बसले. रात्री अकरा वाजेच्या सुमारास तिसगाव फाट्याजवळ नगर रोडला येऊन ते पुण्याला जाणाऱ्या वाहनांची वाट पाहत होते. या दोघा मुलांना पाहून दोन महाविद्यालयीन युवकांना संशय आला. त्यांनी विचारपूस केली असता मुलांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. युवकांनी लगेच पोलिसांशी संपर्क साधला. पोलीस यांच्या शोधात होते. पोलिसांनी लगेच येऊन मुलांना ताब्यात घेतले व मुलांच्या आईवडिलांना वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्यात बोलावले. पोलीस उपनिरीक्षक निर्वळ यांनी ही मुले कुटुंबीयांच्या स्वाधीन केली. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.